नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर तर आता लगन सराई चालू झालेली आहे आणि लगन सराईचे ब्लाऊज शिवायला आलेत, तर त्या ब्लाऊजचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग बघूयात. तर बघा, हे एवढे ब्लाऊज मी शिवलेले आहेत आणि हे सगळे लग्नाचे, साखरपुड्याचे असे वेगवेगळे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कसे शिवलेत ते. तर आपण एक एक बघूयात. तर बघा, हा हिरव्या कलरचा ब्लाऊज आहे आणि कटोरी आहे. तर ह्याला गोल्डन कलरची पायपिंग लावली. तर हे बघा, गोल्डन व हिरव्या ह्याच्यावर गोल्डन पायपिंग खूप छान दिसते. तर हा एक ब्लाऊज आहे आणि हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. हा पण कटोरीच आहे. तर हा ब्लाऊज वयस्कर कस्टमरचा आहे म्हणून ह्याला काही लेस वगैरे लावलेली नाहीये. तर हा साखरपुड्यावरचा साडीवरचा ब्लाऊज आहे. तर बघू शकता, अशी त्रिकोणी स्टोनची लेस लावली तर खूप सुंदर अशी झालेली आहे आणि चौकोनी गळा आहे. लटकन पण अशी लेस लावून छान असे बनवलेत आणि स्लीव्ज अशी लांब आहे आणि याला पण अशी त्रिकोणी लेस लावली तर खूप सुंदर दिसते. फ्रंटला पण एका बाजूला अशी लेस लावली. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज लग्नाचा आहे आणि ह्याला आपल्याला स्लीव्हला लटकन लावायचे, तर ते मी दुसऱ्या ब्लाऊजला लावलेलं तुम्हाला दाखवते. आणि बॅकला बघा, अशी डिझाईन आहे, कटवर्क डिझाईन आहे आणि सध्या ही डिझाईन खूप चाललेली आहे आणि त्याला मी अशी लेस लावली. अशी लेस लावल्यामुळे खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हे बघा, तर हा आरीवर्कचा ब्लाऊज आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आरीवर्कचा ब्लाऊज कसा शिवायचा तुम्हाला जर येत नसेल तर कमेंट करा, मी नक्की त्याचा व्हिडिओ बनवेल. तर इथे बघू शकता, हा पण असा सेम ब्लाऊज आहे. ह्याला मटका गळा शिवलाय आणि स्लीवला अशी डिझाईन आहे आणि असे मी लटकन लावलेत, बघू शकता. हे बघा, हे असे हातानेच लावलेले आहेत. असे लटकन लावले खूप सुंदर असा ब्लाऊज दिसतो. असेच लटकन आपल्याला दुसऱ्या ब्लाऊजला पण लावायचे. आणि इथे बघा, हा पण आरीवर्क केलेला ब्लाऊज आहे. हा साखरपुड्याचा ब्लाऊज आहे. तर हे बघा, पूर्ण स्लीव्ह भरलेली आहे, फ्रंटला पण आहे, प्रिन्स कट ब्लाऊज आहे.
तर हे बघा, बॅकचा गळा असा आहे, पानगळा आहे आणि एकसारखे तीन चार ब्लाऊज आहेत म्हणून मी असे टॅग लावून ठेवलेत, कारण कोणत्या कस्टमरचा कोणता ब्लाऊज आहे हे लक्षात येणार येणार नाही म्हणून मी असे टॅग लावलेत. तर हा बघा, हा हिरवा ब्लाऊज आहे आणि याला पोटली बटनची डिझाईन केली आहे. तर इथे बघू शकता, खूप सुंदर ही डिझाईन दिसते, सिंपल आणि छान दिसते. आणि ते स्लीव्हला पण लावलेत. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हा फॅन्सी साडीवरचा ब्लाऊज आहे, याला अशी त्रिकोणी लेस लावली आहे, गोल गळा आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे हा. तर हा बघा, याला पानगळा केलेला आहे आणि काटाची डिझाईन केली. हा हा पण कटोरी ब्लाऊज आहे. तर हा बघा, ह्याला अशी लेस लावून घेतलेली आहे. तर ह्याच्यावर डिझाईन होती पण ती छोटा गळा होता डिझाईनचा, म्हणून मी ती काढून ही अशी मॅचिंगची लेस लावली. तर हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तर ह्या प्रत्येक ब्लाऊजची किंमत वेगवेगळी आहे. कसे वाटले मी शिवलेले ब्लाऊज, आवडले का? आणि प्रत्येक ब्लाऊजची शिलाई वेगवेगळी आहे. जर तुम्हाला याची शिलाई माहिती करून घ्यायची असेल तर कमेंट करून विचारा. आणि आरीवर्कचे ब्लाऊज कसे शिवायचे हे हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की कमेंट करा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. टेलरिंग काम शिकण्यासाठी आणि असेच ब्लाऊजच्या छोटे छोटे टिप्स माहिती करून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.